माझं नाव शोभा बबन कोकडे, नावला मुक्काम कोकडेवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर मला खूप दम्याचा आजार होता, पंधरा वर्ष दमा होता, पण कुठंच फरक पडत नव्हता. माझ्या मुलांनी, मिस्टरांनी खूप फिरवलं मला, तरी पण फरक पडला नाही. आणि अमृत ज्यूसनी पंधरा दिवसातच फरक पडला. मी आज पंधरा दिवसातच क्लिअर होऊन मी आज सुखी आहे, उभी राहते नाही तर हातुरणात होते.
अजून काय त्रास होता तुम्हाला?
दम्याचाच त्रास होता.
उपचार काय केले होते? उपचार काय केले होते?
उपचार, अरे बापरे, मला खूप मुंबई ते पुन्हा फिरवलं. प्रत्येक माणूस सांगन ना त्या दवाखान्यात जा, तिथं नेलं मला. केम रुबी केम असं भरपूर दवाखाने हिंडवलं पण फरक पडत नव्हता.
किती व्हिडिओ साईटने घेतला तर लोकांना दिसेल. अंदाजे किती खर्च आला तुम्हाला?
वय माझं त्रेसष्ट वर्षाचं वय आहे. अंदाजे दहा लाख रुपये खर्च केले असतील तरी मी नीट नव्हते हातरुणातच होते
अरे वा.
तुम्हाला हे अमृत ज्यूसने रिझल्ट आला.
हो पंधरा पंधरा दिवसातच.